नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? स्टार प्रवाह ही वाहिनी सध्या TRPमध्ये आघाडीवर आहे. या वाहिनीवरील प्रत्येक कार्यक्रम गाजतोय. याबरोबरच कलाकारांचं असणारं बॉन्डिंगही चर्चेत राहतं. पण पहिल्यांदाच एका कार्यक्रमात नायिका आणि खलनायिकेचं जोरदार भांडण झालं. ठरलं तर मग मधील प्रिया म्हणजे अभिनेत्री प्रियंका तेंडुलकरने दिलेल्या धमकीने सगळेच जण चक्रावले. सोशल मीडियावर हा प्रोमो चांगलाच व्हायरल झाला. होऊ दे धिंगाणा हा स्टार प्रवाहावरील कार्यक्रम चांगलाच गाजतो. अभिनेता सिद्धार्थ जाधव या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करतोय. दोन मालिकांच्या टीम किंवा नायक विरुद्ध खलनायक अशा टीम्स एकत्र येऊन या कार्यक्रमात विविध खेळ खेळून धमाल करतात. पण पहिल्यांदाच या कार्यक्रमात दोन टीम्समध्ये इतके वाद झाले की बॅकस्टेज टीमला हस्तक्षेप करावा लागला. प्रोमोमध्ये पाहायला मिळालं की अभिनेत्री समृद्धी केळकर घंटाघरात बक्षिसाची रक्कम आणण्यासाठी जाते, पण ती हंड्यातले पैसे बघत असल्याचा आरोप खलनायिकेच्या टीमने केला. याविरुद्ध नायिका विरुद्ध खलनायिका या दोन्ही गटामध्ये भर कार्यक्रमात जोरदार भांडण सुरू झालं. हे भांडण इतकं टोकाला पोहोचलं की सिद्धार्थला बॅकस्टेज टीमला स्टेजवर बोलवावं लागलं. तेथील एका व्यक्तीने आपण शोचं फुटेज चेक करूया म्हटल्यावर प्रियाला खूप राग आला आणि तुम्ही त्यांच्या बाजूने निर्णय देणार असाल तर मी शो सोडून जाते. यावरून सिद्धार्थही नाराज झाला. हा प्रोमो चांगलाच चर्चेत आहे. सिरियलमध्येही भांडतात त्या रियालिटी शो तरी सोडा, उगाचच सोंग दाखवतात नुसतं TRPसाठी. नाटकी कुठली. हे काय बिग बॉस सुरू झालंय का काय इथे? फक्त पब्लिसिटी स्टंट. हे नाही आवडलं, अशा कमेंट्स करत नाराजी प्रेक्षकांनी व्यक्त केली आहे. हा वाद नक्की सुटला का किंवा हा एक फक्त प्रँक होता हे जाणून घेण्यासाठी पाहत रहा आता होऊ दे धिंगाणा.